नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दोन हजार आठशे बावन्न कोटी पिक विमा मंजूर, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने पैसे जमा होत आहेत व एकूणच पिक विमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पिक विमा मंजूर दोन हजार आठशे बावन्न कोटी पिक विमा मंजूर, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. बघा काय आहे अपडेट. जवळपास पिक विमा मंजूर झालेला आहे. आता हा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे या संपूर्ण याबद्दलच या ठिकाणी हा या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी व आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील शेतकरी पिक विमा संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी आलेला आहे. भरपूर दिवसापासून पिक विम्याची ते या ठिकाणी वाट बघत होते. तर तुम्हाला पिक विमा संदर्भात आता नवीन शासनाने जी आर काढलेला आहे. पिक विमा मंजूर झालेला आहे. लवकरच महाराष्ट्रातील जिल्हा जिल्ह्यात जिल्ह्या जिल्ह्यात पिक विमा आता सुपूर्त करून शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी जमावणार आहे. राज्य सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांना अनुदान, पीक विमा, त्याचप्रमाणे पीक कर्ज या सर्व सोयी सुविधा देत असतात. आता पिक विमा संदर्भात एक मोठी अपडेट या ठिकाणी आपल्यासमोर आलेले आहे. नेमकं कोणाच्या खात्यात कधी आणि कोणत्या जिल्ह्यात पिक विमा मंजूर झालेला आहे याबद्दलच या ठिकाणी संपूर्ण माहिती. बघा, पिक विमा मंजूर दोन हजार दोन हजार बावीस पासून प्रलंबित असलेली पिक विमा रक्कम यंदाच्या या खरीप हंगामातील तेवीस झिरो आठ कोटी रुपये अशी या ठिकाणी पंचवीस पंचावन्न म्हणजे दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयाची विमा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये राज्यात विक्रमी एक कोटी एकाहत्तर लाख विमा या ठिकाणी अर्ज आले होते. त्यापैकी छाननी केल्यानंतर एक कोटी पासष्ट लाख अर्ज हे ग्राह्य मानण्यात आले होते. त्यापैकी केवळ चौसष्ट लाख अर्जदारांचे दावे हे ग्राह्य मानून विमा रक्कम वितरित करण्यात येणार आहे. बघा, विमा कंपन्यांना देय असलेली प्रलंबित राज्य हिस्सा हे अनुदानापोटी दोन हजार आठशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिल्यानंतर विमा रक्कम जमा करण्यास कंपन्यांनी मान्यता दिली आहे. विमा कंपन्यांनी खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस मधील दोन कोटी सत्याऐंशी लाख, खरीप दोन हजार तेवीस मधील एकशे एक्क्याऐंशी कोटी, दोन हजार तेवीस चोवीसच्या या रब्बी हंगामातील त्रेसष्ट कोटी चौदा लाख आणि यंदाच्या या खरीप हंगामातील तेवीस झिरो आठ या ठिकाणी एवढी कोटी अशी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयाची विमा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. एक रुपयातील पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीस मध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा या ठिकाणी उतरवला होता आणि त्याचपैकी पाच लाख अर्ज अपात्र ठरवले होते. उर्वरित एक कोटी पासष्ट लाख अर्जापैकी चौसष्ट लाख अर्जदार शेतकरी विमा भरपाईसाठी पात्र या ठिकाणी ठरले होते. त्यापोटी या ठिकाणी तेवीसशे कोटी रुपयाची या ठिकाणी विमा रक्कम निश्चित केली होती. बघा, राज्यात राबवण्यात येत असलेल्या या पीक विमा योजनेसाठी निश्चित केलेल्या कंपन्याची भारतीय कृषी विमा कंपनी ही समन्वयक कंपनी आहे. या कंपनीने खरीप दोन हजार तेवीस रब्बी दोन हजार तेवीस चोवीस मधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनास अपेक्षित परतावा रक्कम खरीप दोन हजार तेवीस मधील नाकारलेल्या अर्जाचा जमा शेतकरी हिस्सा विमा हप्ता रक्कम यामधून खरीप दोन हजार तेवीस रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस मधील राज्याच्या वाट्याचा विमा हिस्सा हे विमा हिस्सा खरीप दोन हजार चोवीस मधील उर्वरित अग्रिम हिस्सा विमा अनुदान तसेच मागील खरीपातील उर्वरित राज्य वाट्याचा शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम देण्याची विनंती केली होती. आणि त्यानुसार त्यानुसार खरीप दोन हजार तेवीस मधील दहा सत्याऐंशी कोटी तुम्ही या ठिकाणी आकडे देखील पाहू शकता. एकूणच काय आहे दहा सत्याऐंशी कोटी. बघा, सात लाख रब्बी दोन हजार चोवीस मधील अशा पद्धतीने या ठिकाणी दहा त्र्याण्णव कोटी अडुसष्ट लाख अशी दोनशे म्हणजे दोन हजार एकशे ऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची रक्कम सरकारला परतावा रक्कम म्हणून विमा कंपन्यांनी देणे अपेक्षित होते. त्यापैकी कंपन्यांनी खरीप दोन हजार तेवीस मधील पाचशे पाच कोटी शहाण्णव लाख जमा केले आहेत. ती रक्कम खरीप दोन हजार चोवीस मधील अग्रिमसाठी विमा कंपन्यांना वितरित केली आहे. या परतावा रकमेपैकी एक हजार दोनशे चौतीस कोटी चौसष्ट लाख सरकारकडे जमा आहे. तसेच विविध कारणांमुळे नाकारलेल्या या अर्जापोटी जमा शेतकरी विमा हप्ता रक्कम सत्तर कोटी बावीस लाख रुपये तसेच उर्वरित संभाव्य परतावा ही रक्कम चारशे चौसष्ट कोटी नव्याण्णव लाख आणि आयुक्त स्तरावर जमा असलेली एक हजार तीनशे चार कोटी शहाऐंशी लाख अशी एक हजार सातशे एकोणसत्तर कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाची रक्कम हे समायोजित करण्यास मान्यता दिली आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने शासन आदेश काढून विमा कंपन्यांना देय असलेली प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान रक्कम दोन हजार आठशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता या ठिकाणी दिली आहे. त्यामुळे यंदाच्या या खरीप हंगामात निश्चित करण्यात आलेली दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयाची रक्कम वितरित करण्यास मान्यता दिली आहे. बघा, एक कोटी शेतकऱ्यांचा विमा फेटाळला.
राज्यात एका एक रुपयात पीक विमा योजना लागू केल्यानंतर अर्जाची संख्या ही सत्त्याण्णव लाखांवरून एक कोटी एकाहत्तर लाखांवर गेली आहे. यामध्ये बीडसह अन्य जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाले आणि त्यामुळे अर्जाची छाननीनंतर एक कोटी पासष्ट लाख अर्ज पात्र ठरवण्यात आले. मात्र यापैकी केवळ चौसष्ट लाख अर्जदारांचा विमा हे दावा ग्राह्य मानण्यात आला आहे. तब्बल एक कोटी एक लाख अर्जदारांचा दावा हे नामंजूर करण्यात आला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे दोन हजार आठशे बावन्न कोटी पीक विम्याला मंजुरी मिळालेला आहे. लवकरच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती व अपडेट समोर येत आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.